लोकसभा निवडणुकीच्या सातही टप्प्यात धुवाधार प्रचारात सहभागी झाल्यानंतर आणि अंतिम टप्प्याचा प्रचार थंडावल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आध्यात्मिक यात्रेसाठी कन्याकुमारी इथे काल दाखल झाले. पंतप्रधानांनी भगवती अम्मन मंदिरात दर्शन घेत तिथे पूजा अर्चना केली. प्रचारादरम्यान शेकडो प्रचारसभा आणि प्रचार फेऱ्यांमध्ये सहभागी झालेल्या पंतप्रधानांनी कन्याकुमारी इथल्या स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाला भेट देत ध्यानमंडपात मौन आणि ध्यानधारणेला सुरुवात केली. ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी ध्यान केलं तिथेच ते ध्यानाला बसले आहेत. एक जूनपर्यंत ते इथे ध्यानस्थ असणार आहेत. दोन हजार एकोणीसमध्येही मोदी यांनी निवडणूक प्रचार संपल्यानंतर केदारनाथ इथे ध्यानधारणा केली होती. दरम्यान आजच्या दिवसाची ध्यानधारणा सुरू करण्यापूर्वी पंतप्रधानांनी स्वामी विवेकानंद स्मारक इथे उगवत्या सूर्याला अर्घ्य देत प्रार्थना केली.